तालुक्यातील ठाणगाव टेंभुरवाडी हे सिन्नर व अकोले तालुक्याच्या सरहद्दीवरील गाव असून ठाणगाव व पंचक्रोशीतील शेतकऱ्यांना शेतमाल विक्रीसाठी सोय उपलब्ध नसल्याने विक्री व्यवस्थेत वेळ, श्रम, पैसा खर्च होत होता. म्हणूनच सिन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती डॉक्टर रवींद्र पवार व संचालक मंडळांनी ठाणगाव टेंभुरवाडी येथील कृषी पणन मंडळाच्या सुविधा केंद्राच्या जागेवर बुधवार दिनांक 16 ऑगस्ट रोजी तालुक्याचे माजी आमदार राजाभाऊ वाजे यांच्या शुभ हस्ते व युवा नेते उदय सांगळे यांच्या उपस्थितीत वाटाणा व घेवडा या शेतमालाचे खरेदी विक्रीचा शुभारंभ करण्यात आला. पहिल्याच दिवशी वाटाणा या शेतमालाचे 10 डाग आवक होऊन बाजारभाव कमाल 7,000 रुपये, किमान 9,100 रुपये व सरासरी भाव 8,000 रुपये व घेवडा या शेतमालाचे 90 डाग एवढी आवक होऊन बाजारभाव किमान 2,700 रुपये, कमाल 5,000 रुपये व सरासरी भाव 3,500 रुपये असे राहिले. यावेळी वाटाणा उत्पादक शेतकरी गोविंद सोनवणे यांचा शेतमाल व्यापारी कैलास व्यवहारे यांनी सुरुवातीस खरेदी केल्याने घेवडा उत्पादक शेतकरी शिवाजी पाटोळे यांचा शेतमाल व्यापारी मधुकर बिन्नर यांनी सुरुवातीस खरेदी केल्याने या दोन्ही शेतकरी व व्यापारी यांचा सत्कार करण्यात आला. या प्रसंगी नामदेव शिंदे, भारत कोकाटे, दीपक पाटोळे, दत्तात्रय आव्हाड, केशव शहाणे, दशरथ पाटोळे, दत्तात्रय पाटोळे, नारायण पाटोळे, विठ्ठल पाटोळे, लहानू बिन्नर, किसन पालवे, अरुण पोटे, केशव कोकाटे, रामनाथ पावसे तसेच बाजार समितीचे सभापती डॉक्टर रवींद्र पवार, उपसभापती सिंधुबाई कोकाटे, संचालक श्रीकृष्ण घुमरे, नवनाथ घुगे, शरद थोरात, जालिंदर थोरात, सुनील चकोर, गणेश घोलप, रवींद्र शेळके, प्रकाश तुपे आदींसह वाटाणा व घेवडा या शेतमाल खरेदीसाठी किशोर शिंदे, संतोष पाटोळे, केतन शेटे, हिरामन आमले, स्वप्नील आमले, अनिल बागुल, कैलास व्यवहारे, संपत शिंदे, योगेश बिन्नर आदींसह प्रतिष्ठित व्यापारी वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी शेतकरी बांधवांनी आठवड्यातील 7ही दिवस दुपारी 2 ते 7 या वेळेत वाटाणा व इतर शेतमाल प्रतवारी करून 50 किलोपर्यंत डागामध्ये विक्रीसाठी आणावे असे आवाहन सिन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या वतीने करण्यात आले. या साठी रोहन भावसार.
कृषी उत्पन्न बाजार समितीच्या आज जे पाडळी फाट्यावर वाटाणा फरशीचा बाजार भरत होता, त्याऐवजी मार्केट कमिटीच्या जागेत मार्केट कमिटीच्या संपर्कातून आजपासून हा लिलाव चालू झालेला आहे. मी सर्व शेतकरी बांधवांना विनंती करतो की आपला सर्व माल मार्केट कमिटीच्या आवारात आणावा, जेणेकरून आपल्या काही अडचणी असतील, शेतकऱ्यांची आणि व्यापाऱ्यांची काही अडचणी होतील, त्या सर्व अडचणी दूर करण्यासाठी मध्यस्थी म्हणून मार्केट कमिटीचे अधिकारी आणि कर्मचारी इथे काम करतील. त्यासाठी व्यापाऱ्यांचं जे बोलणं झालेलं आहे त्याप्रमाणे त्यांना पुढे जेव्हा माल वाढेल तेव्हा मार्केट कमिटीतर्फे सबमीटरची आवश्यकता आहे, तिथं मीटर पण देण्यात येतील आणि चांगलं मार्केट हे चालावं ही भावना आहे. याच्यातून एक लक्षात घ्या की शेतकऱ्यांना असं वाटेल की मार्केट कमिटी स्वतःचं उत्पन्न वाढवण्यासाठी इथं शेड करून तिथला माल बंद करून इकडं आणतंय, असं नसून शेतकऱ्यांचा माल योग्य भावात योग्य ठिकाणी जावा ही भावना त्यामागची आहे. दोन पैसे मार्केट कमिटीला एखाद्या वेळेस तोटासुद्धा येऊ शकतो. यावेळेस हे शेड करणं, हे मुरून टाकणं, हे तुम्हाला मीटर देणं, या सगळा खर्च मार्केट कमिटीला जरी आला तरी एक सुरुवात शेतकरी केंद्रबिंदू मानून जे काम आम्ही चालू केलंय त्यासाठी आपण सर्वांनी सहकार्य करावं. शेतकऱ्यांनी माल इथंच आणावा, व्यापाऱ्यांनी सुद्धा बाहेर माल घेऊ नये आणि इथंच खरेदी करून तो माल योग्य त्या दराने घ्यावा ही मी व्यापाऱ्यांनाही विनंती करतो. शेतकऱ्यांनाही मी सांगतो की निवडून करून माल आणा. गेल्या वर्षीपासून आदरणीय नामदेव शेठ शिंदे यांचं थोडं म्हणणं होतं की काहीतरी मार्केटनी इथं काम करावं, पण मागच्या वर्षी कोणी ऐकायच्या मनस्थितीत नव्हतं. 4 वर्षापासून ते म्हणतायत, पण गेल्या वर्षी आम्ही प्रयत्न केला, परंतु यावर्षी सुरुवातीलाच ठरलं की मार्केट कमिटीच्या जागेत इथं लिलाव व्हावेत. ही जागा पणन मंडळाकडं असल्यामुळे काही अडचणी आल्या होत्या. डॉक्टरांनी पुण्याला जाऊन सभापती साहेबांनी त्या अडचणी दूर केल्या आणि आजपासून हा निलाव इथं चालू झाला. मी शेतकऱ्यांना आणि व्यापाऱ्यांना सर्वांना शुभेच्छा देतो. जास्तीत जास्त मोठ्या प्रमाणात इथं माल यावा यासाठी निसर्गाने आपल्याला साथ द्यावी ही परमेश्वराकडे प्रार्थना करतो. आपल्या सर्वांना शुभेच्छा देऊन थांबतो.
आपल्या सिन्नर तालुका कृषी उत्पन्न बाजार समितीच्या वतीने आज आपल्या तालुक्याचे माजी आमदार जनसेवक आदरणीय राजाभाऊ वाजे यांच्या शुभ हस्ते आणि शेतकरी बांधव व्यापारी यांच्या उपस्थितीमध्ये आज ह्या वटाणा आणि फरशी लिलावाचा शुभारंभ या ठिकाणी झालेला आहे. गेल्या 3 महिन्यापूर्वी या तालुक्यातील जनतेने आदरणीय भाऊंच्या नेतृत्वाखाली भरभरून असे आशीर्वाद दिले आणि त्याच वेळेस आपण मार्केट कमिटीच्या निवडणुकीत देखील शेतकरी बांधवांना आपण शब्द दिला होता की जर ही सत्ता आली तर आपण वटाणा आणि फरशीचा लिलाव हा आपण या परिसरामध्ये सुरू करू आणि त्याच एका शब्दाचा आज पूर्ती या ठिकाणी होते. आपले सभापती डॉक्टर रवींद्र पवार, उपसभापती कोकाटे साहेब आणि सर्वच संचालक मंडळ यांनी या ठिकाणी प्रयत्न केले.
भाऊंनी सांगितल्याप्रमाणे शेतकरी आणि व्यापारी यांच्यातला दुवा बनण्याचं काम हे मार्केट कमिटीने केलं आहे आणि शेतकऱ्यांचाही माल एक दर्जेदार माल आपल्या परिसरामध्ये त्या शेतकऱ्यांचा माल योग्य ठिकाणी जावा आणि व्यापारी आपलेच आहे, त्यांनाही दोन पैसे मिळावे, शेतकऱ्यांनाही त्यांच्या घामाची किंमत मिळावी, यासाठी हे सगळं मार्केट कमिटीने केलेलं आहे आणि आपण सगळ्यांनी याचा लाभ घ्यावा हीच आम्ही सर्वांच्या वतीने विनंती करतो. धन्यवाद.
बाजार समितीच्या आजच्या या टेंबरवाडी हिवरे फाट्यावरती जो काही आपण फरशी आणि वाटाण्याचा खरेदीचा शुभारंभ केला, तालुक्याचे जनसेवक आदरणीय राजाभाऊ वाजे, युवा नेते उदयभाऊ सांगळे, भारतशेठ कोकाटे, अरुणशेठ वाघ, बाळासाहेब वाघ या सर्व नेत्यांनी चांगल्या पद्धतीने सतत पाठपुरावा करून जेव्हापासून 2 महिन्यापासून सत्ता आली तेव्हापासून हे मार्केट कसं चालू करावं, आदरणीय आमचे मार्गदर्शक ठाणगावचे सरपंच नामदेव शेठ शिंदे यांनी पण कायम पाठपुरावा केला की मार्केट इथं आलं पाहिजे. त्या उद्देशाने आमची सर्व संचालक मंडळ सर्वजण इथं पणनच्या ऑफिसला जाऊन ज्या काही तांत्रिक अडचणी होत्या या जागेसंदर्भात त्या सदरील पूर्तता करून इथे हा चांगला शेतकऱ्यांना मालाचा बाजारभाव आणि चांगल्या पद्धतीने वाटाणा मार्केट कसे चालेल हा सगळा नियोजित संकल्प सर्व संचालक मंडळांनी केला. आजच्या या निमित्ताने मी सर्व शेतकऱ्यांना एकच सांगू इच्छितो की प्रत्येकाने चांगल्या पद्धतीने मालाची निवड करून आणावी, व्यापाऱ्यांना पण पुढे जाऊन त्याचा लॉस होऊ नये याची काळजी घ्यावी आणि सदर आपला विकलेल्या मालाची रक्कम ही दररोजच्या दररोज घेऊन जा आणि कोणत्याही पद्धतीत कोणत्याही व्यापाऱ्याच्या बाबतीत तक्रार असेल ती त्याच दिवसाला मार्केट कमिटीचे जे आमचे कर्मचारी आहे त्या कर्मचाऱ्यांना सांगावी, याची सर्वांनी नोंद घ्यावी व निसर्गाला पण सर्वांच्या वतीनं अशी विनंती आहे की येणाऱ्या काळात चांगल्या पद्धतीने भरघोस पाऊस व्हावा आणि सर्व शेतकऱ्यांना चांगल्या पद्धतीने माल पिकून निश्चितच या मार्केटचा सर्व शेतकऱ्यांना चांगला लाभ व्हावा अशी सदिच्छा व्यक्त करतो आणि थांबतो.